Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीची आता सुरुवात झालेली आहे. आज कुठे जाऊन चिन्ह वाटप झाल्याने आजपासून प्रचाराला सुरू होईल, परंतु यापूर्वीच या ठिकाणी नेत्यांची आरोप प्रत्यारोपाच्या झळी सुरू झाल्या आहेत. एका प्रश्नाला उत्तर देताना माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी कोण चिखलीकर असा प्रश्न प्रश्नाला उत्तर दिलं आणि मी ओळखत नाही असं त्यांनी दाखवलं. परंतु यावरच आता प्रताप पाटील चिखलीकर यांनी आज पत्रकार परिषद बोलून त्यांनी सांगितलं की सोशल मीडिया मीडियावर जी क्लिप व्हायरल झाली होती, अशोकराव चव्हाण यांना माजी मुख्यमंत्री फडणवीस यांनी अशोकराव चव्हाण हे डीलर आहेत, लीडर नाहीत आणि प्रताप पाटील चिखलीकर हे लीडर आहेत असं त्यांनी ज्या भाषणात बोललं होतं ती भाषणाची क्लिपच आज प्रताप पाटील चिखलीकर यांनी वाजवून दाखवली. पाहूयात काय नेमकं.
तुम्ही प्रताप पाटील चिखलीकर म्हणजे कोण चिखलीकर?
कोण चिखलीकर? एक मिनिट, मी सांगतो कोण चिखलीकर आहे ते सांगतो.
हा सामान्य कार्यकर्ता आहे, समाजाच्या सुखदुःखात राहणारा कार्यकर्ता आहे, त्याच्याकरता संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे. मला विश्वास आहे नांदेडची जनता त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे. का ते लीडर नाही आहेत? अशोकराव लीडर नाही आहेत, अशोकराव डीलर आहेत. तुम्ही बघा, रॉकेल पासनं तर पेट्रोल पंपापर्यंत डीलरशिप कोणाची, मोटरसायकल पासनं मोटर गाडीपर्यंत डीलरशिप कोणाची, सगळी डीलरशिप त्यांची. हे डीलर आहेत, हे लीडर नाही आहेत. या नांदेडला लीडरची गरज आहे आणि या ठिकाणी लीडर म्हणून प्रताप पाटील चिखलीकरांना.
आता लीडर म्हणजे मला ओळखायची त्यांनी गरज आहे का, या क्लिपवरून तुम्हाला कळालेलं आहे.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.